अच्छा, तेच गाणं बोलतायत त्या.
नमस्कार, suchikoo चॅनलमध्ये आपले पुन्हा एक वार स्वागत आहे. आता आपण भाताच्या रोपाची लावणी करण्यासाठी मामांच्या शेतावर चाललेले आहोत. पावसाळा म्हटला की सगळीकडे हिरवळ दिसते, ती पाहून मन प्रसन्न होते. निसर्गाचे हे रूप आपल्याला मोहित करते. नमस्कार, suchikoo चॅनलमध्ये आपले पुन्हा एक वार स्वागत आहे. मामांच्या शेतावर भाताची लावणी पाहण्यासाठी आलेलो आहे.
शेतकऱ्याच्या आयुष्यातली भाताच्या रोपांची पण परत लावणी करण्याचा जो विधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून आपण भाताचं एखादा प्रत्येक घासाला आपण जे खातो त्यात किती शेतकऱ्याची मोलाचं काम असतं ते आज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार. आम्ही लहानपणी सगळं केलं आहे, आता मुलगी आणि मिसेसला हे सगळं दाखवायला मिळणार आहे. हां, चला भेटूया, या.
आम्ही नेहमी ऐकतो, पण आता आम्ही प्रत्यक्ष पाहणार. बरीच वाटते मला.
ब्लॅकबेरी ब्लॅक असते.
झाड काढले बघ मामीने. हे बघ, हे झाडाला लागले सर्व. हे कर सर्व सर्व हे झाडाचं कर, झाडाला लागले ते.
अय्या, मला भात
हा, काय बोलतात त्याला आपल्या ह्याच्यात?
चला तिकडे.
हम्म, चला.
ए, तुला बोलायचं आहे नंतर.
चल.
हा चला मग आपण तिथे काढणार आहोत.
हा हा. शेतावर जाताना नदीचा खळखळाट व पक्ष्यांचा किलबिलाट कानी पडतो आहे, त्यामुळे मनाला खूप शांती मिळते. ती आजच्या धकाधकीच्या जीवनात खूप आवश्यक आहे. वावडुंगी येथील शेतावर जाताना महादेवाचे एक मंदिर लागले. चला महादेवांचे दर्शन घेऊ.
हा, ओम नमः शिवाय, ओम. आलं मामाचं शेत आलं. सावकाश सावकाश, साईडला, साईडला.
आली काय बरोबर?
आले आले सगळी पण आले.
मामीना
आले पुढं मग शेवटी.
चल चल चल
मामी पडली.
चल.
हा, ती माग ना.
नाही, इथून चल. मामाचा पण घे स्वरूप व्हिडिओ मध्ये.
अरे ना
हा.
अरे
ओळखलंस?
नाही.
उमेश मामाचा मामा, उमेश काकाचा मामा, हा सुधीर मामा.
अच्छा.
हम्म. पण मी असा अख्खाच्या अख्खा ग्रीनवाला आहे ना अजून एक पट्टा, अख्खा पूर्णच्या पूर्ण ग्रीनवाला. मग सगळे तिन्ही खाली करून झाले.
नाही नाही, हा का आता हा ग्रीनवाला आहे ना.
हा, बैलगाडी मस्त मस्तच बांधली.
पहिले नांदगावला होतात ना?
पाणी पाणी शेताला तुम्हाला बारा महिने.
अच्छा अच्छा. हां, अर्धी भरली.
एक तीस फुटाचा ग्रंथ.
बापरे,
चला आपण असं असंच जाऊ,
दहा मीटर, दहा मीटर
बरोबर,
असंच जाऊ, असंच
दहा मीटर
दहा मीटर.
जाऊ,
हां
तीस फुट
असं जाऊ खाली उतरायला.
हो ना. पण ही कलम ना सगळी तू तुला आता कधी वेळ असेल ना तर तो आपण ह्याला घेऊन जाऊ कुठे ना ते काय काय सोबत मी गेलो तो बेणन काढला त्याने, मध्ये मध्ये
हो आंबा
म्हणजे काय?
येतात ना, हे पण बेणनच आहे, वेस्ट आहे. हा बा आपण का उपट, हा हा उपट तुझे ते उपट, हा जरूर नाही, बाकी त्याचा कस काढतो हा पण काढतो.
पण टाकून घे.
जादू वाटतोय.
त्या तेव्हा त्याने दाबलं कसं तो बघ असं दाबलं म्हणजे पण बेणून काढायचं.
हा
साईडला
हा थांब थांब थांब, जा पुढे जा, पुढे जा.
हात हात हात
दोन्ही हात धर आणि जोड दे, दोन्ही हात धर त्याचे, दोन्ही हात धर, हात दोन्ही हात धर. हा नाही नाही चप्पल नाही, आहे
चप्पल नको.
चालेल चालेल, ते होईल बरोबर. ये हा
अरे चप्पल असेल अडकून बसले असते.
चप्पल तर आता गेली, चप्पल होईल.
हे काय
तो पण खेच पुढचा.
नाचणीची रोपं लावलेली आहेत, थोड्या दिवसांनी ती नाचणी तयार होणार.
हे शंकर नाही का?
तोंडा करा, तोंडा करा.
अच्छा असे उभे राहा. दुपारी दुपारी परत काम करताना पण घे.
घाल चेरडा बघ, खाली माणसं बघ, चेरडे बघ.
आता काम करताना पण घेईल मग, आहे काम करताना घेईल.
बाकी कुठे गेल्या?
अहो तुम्ही आहात म्हणून आम्ही जेवतोय, भात मिळतो ना, तर कोण भात केला आम्हाला? तुम्ही कामच नाही केली तर मग
आम्हाला देऊन करावं लागेल.
इथे बघा, इथे बघा.
मामा मामा इथे बघा.
व्हिडिओ शूटिंग, व्हिडिओ शूटिंग आहे.
हो आजोबा.
हम्म जेवायला या सगळ्यांनी. मामा मामी मामी इथे बघा बघा.
यातली भाजी घ्या.
आता काय बोलायचं बोला तुम्ही.
माझं कसं पण लावता घामाने भिजली.
असंच पाहिजे.
काका हा चमचा असा घ्या, कोण शाकाहारी असेल तर.
नाही साखर कोण नाही.
होय बाबा.
नाही तिकडे असतात.
आम्ही लावणीसाठी मामांच्या शेतात आलो. लावणीबद्दल बहुतेकांना माहिती नसते, तर मामा ते लावणीबद्दल तुम्हाला माहिती देतील की कधी. हा, मग लावणी असं कधी करतात साधारण?
लावणी पंचवीस ते तीस दिवसात सुरुवात होते. एकदा रोपं तयार झाली तर पंचवीस ते तीस दिवसाला सुरू होते लावणी.
अच्छा, हां. आपण रोपं म्हणजे किती अगोदर किती दिवस तुम्ही तयारी करता?
ना आम्ही तीन मेच्या शेवट शेवट किंवा जूनला आम्ही पेरणी करतो.
अच्छा.
पेरणी झाल्यानंतर पाऊस जसा नशिबाने पडेल, यावर्षी नऊ तारखेला पडला, नऊ तारखेच्या नंतर हां उशिरा पडला, त्यामुळे आता लावणी चालू झाली आमची.
हां, ह्या वर्षी जरा उशिरा झाला.
आठ दिवस झाले, तर यापुढे चालू होते.
लेट झालं. यावर्षी पाऊस जरा चांगला आहे, बऱ्यापैकी पाऊस.
चालेल.
पावसाचं भरपूर प्रमाण येत आहे
ह्या वर्षी
मामी इथे बघून बोला.
आजपर्यंत.
पावसाचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे शेती भरपूर बहरून येणार आहे. भाताची रोपं छान होणार आणि ती भात ते साधारण आता तीन चार महिन्यांनी म्हणजे आपल्या दसऱ्याच्या अगोदर तयार होतो.
तीन तीन महिने, तीन महिने, तीन महिने
त्या मामी आहेत आमच्या.
दसऱ्याला तयार होते.
आज त्यांनी आम्हाला मस्त मटण मटणा मटण भाकरी करून घातलं, छानच झालेलं मटण.
नमस्कार.
शेतावरचा
हे सोबत सफेद कांदा
शेतावर आणि खायचा तो वेगळाच तो अनुभव आम्हाला मिळाला शेतावरच्या.
चव शेतावरचं जेवणाला चव येते.
आणि दोघंही शिक्षकच आहेत, पण आता ते हाडाचे शेतकरी झालेले आहेत.
शिक्षक शेतकरी.
Retire life
retirement.
Retired life ते चांगले एन्जॉय करतायत.
retire life
आणि हा आमचा प्रचित मुलगा आहे त्यांचा, तो पण त्या मामांना मदत करतो. आज त्याला खरं जॉबला जायचं होतं, पण त्यांनी खास सुट्टी घेतली. तर आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे, परत आता आम्ही लावणीसाठी आम्ही शेतात
लावणी
शेतात
चाललेलो आहे. ते पण तुम्हाला आता दाखवतो.
आंब्याचे कलम कलम वगैरे करतो.
तिकडच्या बायकांचं गाणे वगैरे काय असतील लाव हे करताना ते तुम्हाला ऐकवतो, त्यांच्याशी थोडं हितगुज करतो, ते तुम्ही पहा.
नमस्कार, हे आमचे सख्खे मामा प्रमोद मसाल, हां, पेशाने शिक्षक. ही मामी आमची, हां, दोघेही शिक्षक आणि शिक्षक असून शिकवता शाळेचं शेती हा त्यांनी व्यवसाय ठेवला आणि शेतीसाठी स्वतःला झटून घेतलं, शेती वाडी सगळं करून घेतलं.
retire
त्यामुळे असे दुहेरी काम करणारे माणसं क्वचितच मिळतात आणि ते आम्हाला लाभ मिळाला की आम्हाला ते मामा म्हणून आणि मामीच्या रूपात आलेले आहे. त्यामुळे त्यांचं आणि हे शेतकरी हे त्यांचं असं आहे की शेत शेतकऱ्यांनी जर चांगलं मेहनत करून शेती केल्यामुळे आपल्याला जे काय ते भात आणि बाकी पिकं खायला मिळतात. तर त्यांचे शेतकऱ्यांचे आभार आपण मानू जेवढे कमी असतात आणि प्रत्येकाने त्याचं शेत अन्नाचं कण एखादा वेस्ट करण्याच्या वेळे अगोदर शेतकऱ्यांचा विचार करावा, शेता शेतकऱ्याची किती मेहनत असते.
परिश्रम
तर ह्या पूर्ण त्याच्या शेतामध्ये त्यांनी जी स्वतःच्या स्वखर्चाने स्वकष्टाने सगळ्यांनी मामा मामी त्यांनी माझा हा मुलगा त्यांचा मामांचा, तर सगळ्यांनी म्हणून त्यांनी जी उभी केली आहे शेती त्याच्या आता तुम्हाला दिसेल ह्याचं करून. आणि आजचं तिखट जेवण मामीने स्पेशली बनवलं, बकऱ्याचं मटण आणि भाकरी स्वतःच्या हाताने केलेली आहेत आणि सकाळी लवकर उठून, आणि ते आता आम्ही या शेताच्या घरात खाल्लेलं आहे दुपारच्या वेळेला आणि आता परत शेतीच्या कामाला जातो. आणि हा प्रचित जो आहे तो गव्हर्नमेंटमध्ये आहे, आपल्याकडे सेवक म्हणून आहे मुरुड जंजिरामध्ये, आणि तो पण मेहनती आहे. त्याची दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी, ते लाठीकाठी आणि कराटे त्यामध्ये चांगलं नाव करतात.
national level
national आणि सगळ्या ऑल इंडिया ऑल वर्ल्डच्या कॉम्पिटिशन झाल्या त्याच्यामध्ये पण प्राइजेस आणले त्यांनी.
इंटरनॅशनलला पण
इंटरनॅशनल south
त्याचं पण तुम्ही तुम्हाला संध्याकाळी आम्ही इंट्रोडक्शन देऊ, ते शाळेत गेले आता आल्यावर.
शेती सेंद्रिय शेती केली आहे, पूर्णतः शेणखत. हे आपलं शेणखत आहे पूर्ण. ज्यावेळेला आपण बे केलं, रोप तयार पेरणी केली, त्या टायमात हे आपलं शेणखत वापरलेलं आहे.
जमेल.
आणि आता हे आपल्या आंब्यासाठी वगैरे हेच शेणखत आपण वापरतो, बाकी इतर कुठलं काही वापरत नाही.
आंब्याला
केमिकल वापरत.
केमिकल कोणत्या प्रकारचं वापरत नाही.
भाताचं तण कुठलं लावलेस आता?
जोरदार जोरदार
जोरदार भात.
जोरदार म्हणून भाताचं वाण आहे.
भाताचं नाव जोरदार आहे, जोरदार आणि सुवर्ण भारी खाण्यासाठी विकण्यासाठी सुवर्ण.
होय, बारीक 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 भात. चालेल, चला
आणि
चलो.
चला या.
Thank you.
आता गा तुम्ही गाणं गा
हा गाणं गाणं
गा लवकर.
बोला तुम्ही, बोला, आम्ही पण मागून बोलतो.
हे गाणं आहे का सुरुवात
बोला, आवाज येईल, मोठ्याने बोला.
नाही ऐका म्हणजे काय आवाज येतो कॅसेट होईल. हे सत्य सीताराम बोल, गाणं बोल चाल.
माझ्या बहिणी चौदा पंधरा चौदा पंधरा एका मिनिटात होतील गोळा. अच्छा.
नको ना, आवाज हा चांगला नाही ना. तुम्ही गा, तुम्ही गा.
ऐक ऐक ऐकला होता का गाणा? अरे वा, हा बोला, बोलते. अरे चालेल, तेच गाणं बोलतायत त्या.
अय्या,
वा, फेमस झाला.
अरे ते नाही, तुमचं तुम नाही तुमचं त्यांचं गाणं आहे, त्यांचं वेगळं असेल ना.
लावणी, लावणीचा
लावणीचं गाणं कुठलं असतं?
सीताराम बोल. अ अवनी बोला.
कोण? तिसरी चौथी कोण आहे? शेवट. ओ अच्छा, ते मुंडवळेवाली. हो, मुंडवळेवाल्या, चला बोला. मुंडवळेवाल्या ते कानातलं चष्मा पुढे म्हणून रस्सी लावली अशी आणि लटकते रस्सी, बांधलेलं नाही त्या त्या कोपऱ्यामध्ये.
मुंडावले
ह्या लोकच बोलत त्या मुंडवळ्या.
आवाज नाही आहे. लाईट गेले का काय?
लाईट गेली मग अशी.
आपण आवाज घेईल.
उर्वरित भाग पुढील vlogमध्ये अवश्य पहा.